रायगड पोलिसांची दमदार कामगिरी. पोलीस अधीक्षक घारगे यांच्या हस्ते चोरीचा मुद्देमाल व दुचाकी मूळ चालकांच्या स्वाधीन. रायगड जिल्ह्यातील गुन्हेगारी घटनांच्या व प्रामुख्याने महाड शहरातील घरफोडी व एमआयडीसी पोलिसांकडून दुचाकी रॅकेटचा झालेला पर्दाफाश या पार्श्वभूमीवर पत्रकारांशी व नागरिकांशी संवाद साधून सविस्तर माहिती देण्याच्या उद्देशाने रायगड जिल्हा पोलीस प्रशासनातर्फे पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली महाड तालुका पोलीस ठाणे येथील सभागृहात मंगळवार दिनांक बारा मार्च दोन हजार चोवीस रोजी रायगड पोलीस मालमत्ता हस्तांतरण सोहळा या शीर्षकाखाली एका जाहीर पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. महाड शहरात काही महिन्यात झालेल्या घरफोडीच्या घटनेतील एक सराईत गुन्हेगार रोहित चेतन शेट्टी यास स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केल्यानंतर त्याच्याकडून बारा लाख पंचवीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. या आरोपीवर महाड तसेच पेण येथे घरफोडीचे गुन्हे दाखल असून तब्बल चाळीस घरफोड्या या आरोपीने आतापर्यंत केल्याचे दिलेल्या माहितीद्वारे समजते आहे. त्याचप्रमाणे महाड एमआयडीसी पोलीस पथकातर्फे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री मारुती आंधळे यांच्या मार्गदर्शनाखाली नुकताच दुचाकी चोरी रॅकेटचा पर्दाफाश करण्यात आला होता. यामध्ये तीन आरोपींना अटक करून त्यांच्याकडून चोरी केलेल्या बारा दुचाकी हस्तगत करण्यात आल्या होत्या. कार्यक्रमाच्या निमित्ताने या दुचाकी देखील त्या त्या मूळ मालकांना सुपूर्द करण्यात आल्या आणि या रॅकेटचा पर्दाफाश करण्यात बहुमोल कामगिरी बजावणारे एमआयडीसी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मारुती आंधळे यांचा यावेळी विशेष सन्मान करण्यात आला. शहरातील एका बँकेचे एटीएम फोडण्याचा झालेला प्रयत्न आणि त्यातील आरोपींना तात्काळ दोन शह तासात शहर पोलिसांनी केलेली अटक आणि त्यामुळे मोठ्या रॅकेटचा झालेला उलगडा याचे देखील घारगे यांनी कौतुक करून महाड शहरासह तालुका व एमआयडीसी हद्दीतील इतर गुन्ह्यांमध्ये पकडण्यात आलेला मुद्देमाल सुद्धा यावेळी त्यांच्या हस्ते त्या त्या मालकांच्या स्वाधीन करण्यात आला. नुकतीच महाड तालुक्यातील वहूर येथे एका इसमाची क्रूर हत्या झाल्याची घटना घडली होती. या घटनेचा कसोशीने शोध घेत त्यातील आरोपीला त्याच दिवशी पोलिसांनी अटक केली असल्याचा उल्लेख करून पोलिसांद्वारे करण्यात आलेल्या या विविध गुन्ह्यातील दमदार कामगिरींचे घारगे यांनी याप्रसंगी विशेष कौतुक केले आणि गेली दोन वर्षे रायगड पोलीस सातत्याने गुन्ह्याची उकल करण्यात एक नंबरवर राहिले असून येणाऱ्या कालावधीत देखील रायगड पोलिसांची ही कामगिरी अबाधित राहील अशी ग्वाही त्यांनी या निमित्ताने उपस्थितांना दिली. या दरम्यान पत्रकारांनी व नागरिकांनी विचारलेल्या विविध प्रश्नांवर देखील त्यांनी सविस्तरपणे उत्तरे दिली. तसेच घरफोडीच्या पार्श्वभूमीवर नागरिकांनी पोलिसांसोबत केलेल्या सहकार्याबद्दल नागरिकांचे कौतुक करून येणाऱ्या काळामध्ये अपुऱ्या मनुष्यबळामुळे पोलीस दलावर पडत असलेला अतिरिक्त ताण कमी करण्याच्या दृष्टीने जास्तीत जास्त पोलीस कुमक नक्कीच तैनात करण्यात येतील असे आश्वासन या निमित्ताने त्यांनी दिले.
या पत्रकार परिषदेला पद्मश्री डॉक्टर हिम्मतराव बावस्कर, रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे, गुन्हे अन्वेषण विभागाचे प्रमुख श्री बाळासाहेब खाडे, महाड तालुका उपविभागीय पोलीस अधिकारी श्री शंकर काळे, महाडचे तहसीलदार श्री महेश शितोळे, महाड तालुका पोलीस स्टेशनचे श्री मायने, महाड शहर पोलीस निरीक्षक श्री रमेश तडवी, महाड एमआयडीसी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री मारुती आंधळे, महाड शहर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री जीवन माने यांच्यासह तालुक्यातील पोलीस पाटील, नागरिक, महिला वर्ग आणि पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
यामध्ये एक मुद्देमाल जो आहे तो महत्त्वाचा म्हणजे मोटरसायकल्स आहेत. बारा मोटरसायकल ज्या आहेत तर त्या आपल्याला परत मिळालेल्या आहेत. यामध्ये जे आरोपी मिळालेले आहेत ते M I D C police स्टेशननी जे काय प्रयत्न केले त्याच्यातून ते आरोपी मिळाले आणि एक मोटरसायकल जेव्हा मिळाली त्याच्यातून पुढं पुढं मिळत गेल्या नाही, एकूण आता बारा मोटरसायकल मिळालेले आहेत. त्यामधल्या काही मुंबईच्या पण आहेत आणि बऱ्याचशा ज्या काय ती रायगड जिल्ह्यातल्या आहेत. या मोटरसायकल्स आपण या ठिकाणी क फिर्यादींना आपण त्यांच्या चा म्हणजे चावी जी आहे ती सन्मानानं परत दिलेली आहे. खरं वास्तविक एखादा म्हणजे एक आपल्या एखाद्या वस्तूची चोरी झाल्यानंतर ती व्यक्ती व्यथित होते, कारण काय की ती कुठलीही वस्तू मग ती अगदी एक रुपयाची असेल किंवा शंभर रुपयाची असेल तर त्याचं महत्त्व त्या व्यक्तीसाठी असतो आणि ती व्यक् जेव्हा चोरी झालेली वस्तू आपण परत मिळवतो आणि त्या व्यक्तीला परत मिळते तर तो आनंद जो असतो तर तो म्हणजे काय की त्यांना निश्चितच सुखावणारा असतो. आणि म्हणून आपण या ठिकाणी सगळ्यांना एकत्रित बोलवून तो म्हणजे मोटरसायकलच्या चाव्या आपण त्यांना सन्मानानं दिल्या आणि हे करत असताना आम्हाला निश्चितच समाधान वाटतो की आपण त्यांच्या चेहऱ्यावरचं आपण काय की हास्य आपण परत बघू शकलो. धन्यवाद.
मी हाय रत्नागिरीतला प्रॉपर. दोन महिने झाले मला इथे महाडमध्ये ट्रान्सफर झाला माझं ग्रासिम कंपनीला. त्यामुळे मी त्या सकाळी फर्स्ट शिफ्टला जात होतो. फर्स्ट शिफ्टला जा जायच्या वेळी मी खाली आलो तेव्हा माझा गाडीवर लक्ष गेलं की माझी गाडी नव्हती. मी लगेच पोलीस कंप्लेंट केली आणि पोलीस कंप्लेंट केलं, पोलिसांनी लगेच सर्व कारवाई लगेच सुरू केला नाही. चोर पण भेटले आणि माझी गाडी पण त्याच दिवशी भेटली. आणि आता मला न मी त्या अपेक्षा सोडून दिली होती की माझी नवीन गाडी भेटणार नाही, कारण दोनच महिने झाले होते गाडी घेऊन. रत्नागिरीतून इथे आणली मी गाडी आणि आता गाडी भेटल्यावर मला खूप आनंद वाटतो आहे की पोलिसांनी आम्हाला प्रत्येक गोष्टीवर खूप सहकार्य केला आणि आम्हाला आणि या पोलिसांनी हा गाडी आमच्या ताब्यात दिलेली आहे. त्याबद्दल महाड पोलिसांना आम्ही खूप खूप thank you म्हणतो आहे की आम्हा आमची गाडी आम्हाला परत भेटली म्हणून.